संयुक्त विकास आघाडीकडून उमेदवारांच्या मुलाखती सोलापूर दिनांक चोवीस बारा दोन हजार पंचवीस सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात आठ पक्षांनी एकत्रित येऊन संयुक्त विकास आघाडीची स्थापना केली या संयुक्त विकास आघाडीच्या वतीने आज आघाडीच्या संपर्क कार्यालयात मुलाखती घेऊन अर्ज स्वीकारण्यात आले आहे सोलापूर महानगरपालिका सन दोन हजार पंचवीस व सव्वीस सार्वत्रिक निवडणुकीसंदर्भात सोलापूरच्या विकासाचा मुद्दा घेऊन जनविकास क्रांती सेना भारतीय काँग्रेस पक्ष लेबर पार्टी जनशक्ती काँग्रेस पक्ष आर पी आय डेमोक्रॅटिक पक्ष समाजवादी पक्ष परिवर्तन समता पार्टी व ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक अशा आठ पक्षांनी मिळून संयुक्त विकास आघाडीची स्थापना करण्यात आली आहे आघाडीच्या माध्यमातून सर्व घटक पक्षांच्या उमेदवारांच्या मुलाखतीस आज पद्मशाली चौक येथील संयुक्त विकास आघाडीच्या कार्यालयात सुरुवात झाली यावेळी संयुक्त विकास आघाडीचे निमंत्रक विष्णू कारंपुरी महाराज व आघाडीचे एम डी शेख साथी बशीर शेख ॲडव्होकेट विक्रम कसबे बाळासाहेब गायकवाड इमाम खान संभाजी मस्के खिज्जर फिरजादे यांच्या उपस्थितीत घटक पक्षाच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या मुलाखत घेऊन अर्ज स्वीकारण्यात आले यावेळी तेरा एकवीस सतरा चौदा बावीस नऊ पंधरा व सहा या प्रभागातील इच्छुकांनी अर्ज भरला इच्छुकांनी अर्ज भरण्याची मुदत सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे या मुदतीत सर्व इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीस उपस्थित राहावे असे आव्हान विष्णू कारंपुरी जी यांनी केले वरील मान्यवरांसह रेखा अडखी लालकोट इकबाल पैरंपल्ली लक्ष्मीबाई इप्पा विठ्ठल कुराडकर सुवर्णा चन्मय सुनीता चौहान पद्मा मैखल श्रीनिवास बोघा गुरुनाथ कोळी लक्ष्मीबाई मालपुरी लक्ष्मी रच्छा रामबाई मठेटी लक्ष्मी एमूल कस्तुराबाई गायकवाड प्रसाद जगताप पप्पू शेख गोवर्धन मुदगल पार्वती खरभडे किरण श्रावण यांच्यासह इच्छुक उमेदवार व सर्व घटक पक्षाचे उमेदवार कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते आज संयुक्त विकास आघाडीच्या माध्यमातून सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या महानगरपालिका निवडणुकी संदर्भामध्ये निवडणुकीत संयुक्त विघाडी विकास आघाडीच्या माध्यमातून जे आपण या ठिकाणी मैदानात उतरणार आहोत किंवा आपण या ठिकाणी निवडणुकीला सामोर जाण्यासाठी विशेषतः सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून दूरून आलेले जे नगरसेवक आहेत सत्ताधारी विरोधक प्रश्न कारभार संपवण्यासाठी सोलापूर शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी संयुक्त विकास आघाडीचा आज ह्या जन्म झाला या आघाडीमध्ये ज्येष्ठ नेते मी लहानपणापासून पाहतोय विष्णूजी कानपूर विष्णूजी कानपूर हे नक्कीच चाळीस वर्षापासून त्यांचं नाव येतं आणि त्यांना बघत लहानाचा मोठा झालो असे ज्येष्ठ नेते सन्मानिया विष्णूजी कारपुरे, कारपुरे साहेब यांनी स्थापन केलेले जनविकास क्रांती सेना त्याचबरोबर समाजवादी पार्टीचे सन्मानिय साहेब यांची पाटील आणि सोलापूर शहराचे अध्यक्ष आदरिया इमाम साहेब त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र समता परिवर्तन पार्टीचे संस्थापक अध्यक्ष संभाजी बसके साहेब आणि मी स्वतः रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रेटिक माझी आमदार टी एम कांबळे गटाचा शहरात इमाम साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आदरणी विष्णूजी कानपुरी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सोलापूर शहर हा पकाळ चाललेला आहे रस्ता रस्ता आहे की नाही का गटार आहे की हे बघा लागेल सोलापूर शहर हे विकसित खेडेगाव म्हणून गणले जातात एका ठिकाणी विधेचा प्रश्न आहे तर दुसऱ्या ठिकाणी कामगारांचा प्रश्न आहे कामगाराच्या हाताला काम मिळत नाही खूपच मारी होत आहे दुसरीकडे सोलापूर शहरामध्ये नावालच विकास काम आहे